करू हरी कथा.
कथा. सदा नाम घोष करू हरी कथा. सदा नाम घोष करू हरी कथा.
सदा नाम घोष करू हरी कथा. सदा नाम घोष करू हरी कथा.
तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
आ सदा नाम घोष करू कथा, सदा नाम घोष करू हरी कथा.
सदा नाम घोष करू हरी कथा. सदा नाम घोष नाम घोष करू हरी कथा.
तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान, समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
तेने सदा चित्त समाधान, चित्त तेने सदा चित्त समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
आनंद निर्भय आनंद निर्भय डुलत सो, आनंद निर्भय डुलत सो, आनंद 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 निर्भय डुलत सो, डुलत सो. आ निर्भय डुलत सो, आनंद निर्भय डुलत.
आनंद निर्भर डुलत सो, आनंद निर्भर, आनंद आ
सुख विठ्ठल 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 विठ्ठल.
सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदु श्रीचरण श्री गुरूंची ती नमस्कारुनी आता मस्तक ही पायावरी या वारकरी संतांच्या श्री संताची माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत पंढरीच्या देवराया.
पंढरीच्या देवराया, पंढरीच्या देवराया.
तुझे पाया दंडवत तुझे पाया, पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया,
ज्यांचे गावी केला वास त्यासी नसावे उदास. आता हृदय हे आपुले चौफाळुनी भले वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. पुण्यश्लोकीचा पुण्यलोकीचा मोती हा खरा शोभतो शोभतो शोभतो. ऐशा शुभकरा संतवरा आचार्य महामंडलेश्वरा मनीषानंदा वंदितो शिवे लागी सेवक.
सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, आहो स्वामी तुकया देवा, यावरील करावा हे रे.
सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी कृपया
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, तुमचा लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा भेद. प्रस्तुत प्राप्त स्थळी संप्राप्त सेवेकरिता गायलेला अभंग भक्त करुणा वत्सल, साधकांचे मायबाप, भगवंताचे लढीवाळ अनन्य भक्त, देहू निवासी पंचम वेद निर्माते भगवान संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा सर्वांच्या पाठा परिचयाचा साधा सोपा अभंग असून यावर ज्ञानोबाराय तुकोबाराय माझे गुरुवर्य स्वामीजी जशी बुद्धी देतील तसं चिंतन करण्याचा प्रयत्न करू. विठ्ठल. प्रस्तुत गायलेल्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला पत्ता सांगतात, तो सुखाचा, तो आपल्याला सुखाचा पत्ता आता जगद्गुरु तुकोबाराय सांगणार आहे, ते आपण लक्ष देऊन आणि भजन करून ऐकायचं आहे. विठ्ठल विठ्ठल. परिहार देणं गरजेचं अगत्याचं म्हणून गेल्या वर्षीपासून दुसऱ्या वर्षामध्ये पदार्पण आहे. अखंड हरिनाम सप्ताह वैकुंठवासी हरिभक्तपरायण कृष्णा ओमप्रकाश उगले यांचं द्वितीय पुण्यस्मरण, त्या निमित्तानं हा आयोजलेला हा अखंड हरिनाम सप्ताह. आणि या सप्ताहातील पहिल्या दिवसाची म्हणजे मंगलाची पहिली सेवा ही माझ्याकडे आलेली. विठ्ठल विठ्ठल. आमचे श्री ओमप्रकाशजी बाबाराव उगले तसेच त्यांचे चिरंजीव श्री अशोक ओमप्रकाश उगले होत आहे कधी कधी यांनी या सप्ताहाचं नियोजन असं की यामध्ये श्रीमद भागवत कथा, सुखशास्त्र त्यांचे प्रवक्ते आहेत आपल्याच गावातील रत्न हरिभक्तपरायण बाळू महाराज उगले, तसेच आज आपल्या या कीर्तनासाठी शेजारीच गावचे आमचे नावकरी हरिभक्तपरायण भजन भीष्म महादेव महाराज कसपटे हे आले आहेत. तसेच आमचे गावातील भजन भीष्म श्यामदादा हे आहेत. नाव घेणं गरजेचं असतं म्हणून सर्वांचे नाव घेतो एकदा एकदा, तरी त्यांच्या बायकाने घेतले नाहीत बरं का एकदा मनोहर महाराज, तरी मी घेतो एकदा. विठ्ठल विठ्ठल. आमचे गुरुबंधू हरिभक्त परायण भागवताचार्य आबा महाराज गव्हाणे हे सुद्धा आहेत. आमचेच गुरुबंधू कधीही सोबत असतात, तेही चांगलं गोड गायन करतात, चांगले व्यक्तिमत्व असे आमचे तुकाराम महाराज. तसेच आमचे माजी पुजारी मधुकर महाराज बोबडे आणि विनेकरी शिवाजी महाराज आणि हा आमचे लक्ष्मण देवा. रुद्रदेवाचं नाव घ्यायचं नाही याच्यासोबत, मृदंग महामेरू येत नाही, मृदंग महामेरू मृदंगाचे गुरु आमचे मनोहर महाराज थोरे. तसेच आमच्या गावातील आता एक रत्न उभं राहिले आता मनोहर महाराज.